आले, आत्ताच आले.
आता झाले.
आणि हो, सकाळीच आले.
पैसे? किती आले? पैसे आले खात्यात?
हो, आले आमचे पैसे.
कधी आले?
सकाळी आले.
सकाळी तुमच्या पण आले? कधी आले?
हो, आले ना. सकाळी आले 8:30ला.
लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली, आठवा हप्ता सुरू झाला, टीव्हीला बातमी सुद्धा आली. पण हे 1500 रुपये सर्व बहिणींना मिळणार नाही, कारण की प्रत्येक जिल्ह्यातून लाखो महिला ह्या अपात्र झालेल्या आहेत. 6 जिल्ह्यामध्ये थोड्या महिलांना मेसेज आले आणि बऱ्याचशा महिलांना हे मेसेज देखील आलेले नाही. ज्या बहिणींना अजूनही फेब्रुवारीचा SMS आला नसेल तर त्या बहिणींना कदाचित मार्च पर्यंत वाट पाहावं लागणार. आठव्या हप्त्याची सुरुवात झाली, परंतु काही बहिणींना मार्चमध्ये हे पैसे मिळू शकतो. आठवा हप्ता आज, उद्या, परवा आणि आणखी एक दिवस असे 4 ते 5 दिवस हे वाटप सुरू राहणार आहे. तर संपूर्ण माहिती जाणून घेण्याच्या आधी तुम्हाला डेली अपडेट्स 5834 या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवणे गरजेचे असणार आहे, तरच तुमच्याकडे हर एक व्हिडिओचे न्यू न्यू आणि नवीन नवीन नोटिफिकेशन अशी येत राहील. तर मित्रांनो, चॅनलला तुम्हाला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर फेब्रुवारीच्या हप्त्याचा SMS भरपूरशा महिलांना आलेला नाही. तर 6 जिल्ह्यामध्ये भरपूरशा महिलांना SMS आला आणि कदाचित भरपूरशा महिलांना SMS आलेला नाही. तर फेब्रुवारीचा हप्ता हा तुम्हाला मार्चमध्ये देखील मिळू शकतो. तर आदिती तटकरेंनी काय माहिती सांगितली तर बघा.
पासून पुन्हा एकदा साधारणपणे पुढच्या 3-4 दिवसाच्या कालावधीमध्ये ज्या काही लाभार्थी आहेत लाडक्या बहीण योजनेच्या, त्यांच्या खात्यामध्ये थेट जो लाभ आहे, याचा हप्ता आहे तो देण्याची सुरुवात ही केलेली आहे.
तर अशा प्रकारे त्यांनी माहिती सांगितली. तर फेब्रुवारीच्या हप्त्यासाठी भरपूरशा महिला ह्या वाट पाहत होत्या आणि कडक पद्धतीने इथे तपासणी देखील चालू होती, पण इथे वाट पाहण्याची वेळ संपलेली आहे आणि आता आठव्या हप्त्याची सुरुवात देखील झालेली आहे आणि भरपूरशा महिलांना हे SMS येऊन राहिलेले आहे. आणि त्यासोबत भरपूरशा ठिकाणून ह्या महिला अपात्र होत आहेत, जसे की नाशिकमधून काल 1,80,000 महिला अपात्र झाल्या आणि पुणे जिल्ह्यातून 71,000 महिला इथे अपात्र झालेल्या आहेत. आणि त्याचसोबत सोलापूर, मराठवाडा, नागपूर आणि कोकणामध्ये देखील इथे खूप साऱ्या महिला अपात्र होत आहेत. आतापर्यंत टोटल महिला 12 लाख महिला इथे अपात्र झालेल्या आहे आणि हीच संख्या वाढून 40 लाख महिलांना इथे अपात्र केलं जाणार आहे.
निकषात न बसणाऱ्या लाडक्या बहिणींना योजनेतून वगळण्यात येते आणि त्या निकषात न बसणाऱ्या लाडक्या बहिणींना वगळण्यात येत असल्याचं सरकार वारंवार सांगताय.
तर अशा प्रकारे टीव्हीवर देखील बातम्या येत आहे. तर या महिलांचा नेमका प्रॉब्लेम काय झालेला आहे, तर अपात्र झालेल्या महिलांना इथे कोणताही हप्ता मिळणार नाही. तर कदाचित तुमचं नाव या अपात्र यादीत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे तर बघा संपूर्ण माहिती. कारण की ज्या बहिणी इथे नियम पाळणार नाही तर त्यांना फेब्रुवारीचा हप्ता तर मिळणारच नाही, समोरचे हप्ते देखील त्यांना मिळणार नाही. आणि ज्या बहिणी हे नियम पाळणार आहे तर त्यांनाच इथे हप्ता मिळणार आहे. फेब्रुवारीचा आठवा हप्ता मिळवण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल?
1 कोटी 35 लाख फॉर्म हे क्लिअर झालेले आहेत, पण त्यात असं लक्षात आलं 35 लाख फॉर्म असे आहेत ज्यांच्या अकाउंटचं आधार सीडिंग झालेलं नाही. आधार सीडिंग तुम्ही करून घ्या, कारण तुमच्या खात्यात जर पैसे टाकायचे असतील तर तुमचं खातं तुमच्या आधार नंबरशी जोडलेलं असलं पाहिजे.
तर अशा प्रकारे देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सांगितलं आहे. तर सविस्तर माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये समजून सांगितलं जाणार आहे, तर तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत बघणे गरजेचे असणार आहे. आणि तुम्ही आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर तुम्हाला चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवणे आवश्यक असणार आहे, तरच तुमच्याकडे महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन अशी देत राहील. तर तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर सविस्तर माहिती बघा. आठवा हप्ता 6 जिल्ह्यात वितरण सुरू झालेलं आहे. टीव्हीला तुम्ही बातमी बघितली, ती बातमी 100% खरी आहे. पण हे पैसे फार थोड्या महिलांना मिळाले, बऱ्याचशा महिलांना SMS आलेले नाही, कारण की पडताळणीमध्ये बऱ्याचशा महिला हे बाहेर निघालेले आहे. तर 5 नवे नियमानुसार, 5 जे नवीन नियम असणार आहे त्या नियमानुसार आठवा हप्ता मिळणार आहे.
मध्ये आम्ही माहिती दिलेली आहे की आम्ही 5 बाबींवर जे क्रॉस व्हेरिफिकेशन आहे ते करत आहोत. त्याच्यामध्ये 2.5 लाखाच्या उत्पन्नापेक्षा अधिक ज्यांचं उत्पन्न आहे अशा ज्या महिलांनी लाभ गेलेला आहे किंवा ज्यांच्या संदर्भातल्या तक्रारी आलेल्या आहेत किंवा दुचाकी वाहनांच्या पलीकडे 4 चाकी वाहने ज्यांच्याकडे आहेत त्यांच्या संदर्भातल्या काही तक्रारी आमच्याकडे आल्या होत्या. काही लग्न होऊन इतर राज्यामध्ये वास्तव्यास गेलेले असतील त्यांनी त्या ठिकाणी काही ऍप्लिकेशन्स केलेले आहेत की आम्ही आता या लाभासाठी पात्र नाही आहोत. त्याच्यानंतर डुप्लिकेशन म्हणजे त्यांनी 2 वेळा अर्ज दाखल केले होते किंवा 2-3 वेळा अर्ज दाखल केले होते अशा काही तक्रारी आल्या होत्या. साधारणपणे आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन ही सुरू
तर अशा प्रकारे आदिती तटकरे मॅडमनी माहिती दिली. तर 5 नवे नियम इथे लागू करण्यात आलेले आहे. तर याच 5 नव्या नियमानुसार तुम्हाला आठवा हप्ता दिला जाणार आहे. सोबत आठवा हप्ता महिलांना लेटही मिळू शकतो, तर मार्चमध्ये सुद्धा त्यांना ह्या हप्ता दिला जाऊ शकतो. आणि ज्यांना जानेवारीचा हप्ता मिळाला नाही, डिसेंबरचा हप्ता मिळाला नाही, तर कदाचित मार्चमध्ये देखील हे सर्व हप्ते त्यांना मिळू शकतो. कारण की ज्या बहिणी नियम पाळणार आहे त्यांनाच पैसे मिळणार, तर अन्यथा पैसे मिळणार नाही. तर कोणते नियम हे महिलांना पाळावे लागणार आहे, तर त्याविषयी आदिती तटकरे मॅडमनी सविस्तर माहिती दिलेली आहे. 6 जिल्ह्यांमध्ये पडताळणीनंतर राहिलेल्या महिलांना हे 8व्या हप्त्याचा SMS आलेला आहे. आणि तुम्हाला अजूनही SMS आलेला नसेल तर कदाचित तुम्हाला मार्चपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. महिलांसाठी खुशखबर आलेली आहे की 8व्या हप्त्यांचं इथं सुरुवात झालेली आहे. आणि त्यासोबत काही बहिणींना इथं अपात्र करण्यात आलेलं आहे. तर काही बहिणींना हे मार्चमध्ये हप्ता मिळू शकतो आणि काही बहिणींना मिळू शकणार नाही. तर अपात्र यादीमध्ये तुमचं नाव आहे का लगेच चेक करून घ्या, कारण की लाडकी बहीण योजनेच्या यादीतून बऱ्याचशा महिलांचं नाव वगळण्याची यादी हे सूत्रांकडून आलेली आहे. आता कोणत्या बहिणींना पैसे मिळणार आणि कोणत्या बहिणींना पैसे मिळणार नाही, तर या सर्व बाबींचा विषय हे समोर क्लिअर करून देणार आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओला तुम्हाला एंडपर्यंत बघणे गरजेचे असणार आहे. तर सगळे डाऊट हे तुमच्या आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर होऊन जाणार. आपण सगळ्यात आधी पाहणार आहोत की लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज आली, आनंदाची बातमी आली. आठव्या हप्त्याचं वेळापत्रक आपण पाहणार आहोत. आजचे 6 जिल्हे कोणते, उद्याचे 6 जिल्हे कोणते. जसे पडताळणीमध्ये तुम्ही बाहेर निघाला, जसे की नाशिकमध्ये 1,80,000 महिलांना बाहेर काढण्यात आलं, पुण्यामध्ये 71,000 महिलांना बाहेर काढण्यात आलं, तर त्यांचा कोणता प्रॉब्लेम झाला तो आता तुम्हाला नेमका जाणून घ्यावा लागेल. कारण की तुमचा जर तसा प्रॉब्लेम असेल, तुम्ही जर त्या निकषामध्ये बसत असाल, अटकले असाल, तर तुम्हाला कदाचित समोरचे हप्ते मिळणार नाही ना आठवा हप्ता देखील तुम्हाला मिळणार नाही. कारण की ज्या बहिणी ते नियम पाळणार आहे आणि ज्या बहिणी नियम पाळणार नाही त्यांनाच हा हप्ता मिळणार.
तर अशा प्रकारे ज्या बहिणी नियम पाळतील त्यांना हप्ता मिळणार, कदाचित त्या नियम पाळणार नाही तर त्यांना हप्ता मिळणार नाही. आता पहा, नाशिक जिल्ह्यामध्ये 1,80,000 बाहेर ह्या महिलांना काढण्यात आलेला आहे. तर त्याचं कारण तुम्हाला लगेच सांगितलं जाणार आहे. तर कोणत्या कारणास्तव त्या 1,80,000 महिलांना बाहेर काढण्यात आलं? तर नाशिकमध्ये हे तपासणी सुरू झालेली होती. जशी नाशिकमध्ये तपासणी सुरू झाली तशीच तपासणी पुण्यामध्ये, सोलापूरमध्ये, मराठवाडा, सातारा, सांगली, जालना, नागपूर तर इतर जिल्ह्यामध्ये तपासणी सुरू झालेली होती. तर अशा प्रकारे सर्वच जिल्ह्यामध्ये हे तपासणी सुरू झालेली होती. तर तुमच्या जिल्ह्याचं नाव समोर येत आहे काय, तर ते यादीमध्ये बघा, कारण की 6 जिल्ह्यांमध्ये हे लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता हे टाकण्याची सुरुवात झालेली आहे. आता लाडक्या बहिणींनी एकही चूक केली तर कदाचित त्यांना हप्ता मिळणार नाही आणि समोरचा देखील त्यांना हप्ता मिळणार नाही. जो मार्चमध्ये त्यांना हप्ता मिळणार आहे तो देखील त्यांना हप्ता मिळणार नाही, कारण की सरकारने नवा नियम काढलेला आहे. तर eKYC महिलांना करावं लागणार आहे. तर नवीन अट आणि नवीन नियम हे सरकारने लागू केला आहे. प्रत्येक महिलांना eKYC करावं लागणार आहे. तर ती eKYC कशाची असणार आहे आणि कोणत्या महिलांना करावं लागणार आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, कारण की व्हिडिओ पाहिल्याशिवाय तुम्हाला संपूर्ण माहिती समजणार नाही. आणि व्हिडिओला बंद नका करू, तर व्हिडिओला तुम्हाला एंडपर्यंत बघायचं आहे, कारण की भरपूरशा महिलांना इथं अपात्र यादीमध्ये काढण्यात आलेलं आहे. निकषात न बसणाऱ्या अर्जाची चर्चा हे राज्यभरात सुरू आहे. आता नाशिक जिल्ह्यात सुमारे 15,70,000 महिला आहेत, म्हणजेच पुण्यानंतर सगळ्यात मोठा लाभार्थ्याचा जिल्हा हा पुणे नाशिक असणार आहे. तर तुम्ही नाशिक मधून व्हिडिओ पाहता का कमेंट करा, किंवा कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहता कमेंट करा, कारण की तुमच्या जिल्ह्याची यादी देखील समोर सांगितलं जाणार आहे. कारण की हप्ता यायचा असेल तर हे संपूर्ण माहिती जाणून घ्यावं लागेल, कारण की 1,80,000 महिला अशा सापडल्या की त्या निकषामध्ये बसत नाही आणि त्या सर्व महिलांपैकी 41 महिलांनीच असं सांगितलं की आमचा लाभ बंद करा. आणि यांच्यापैकी बऱ्याचशा महिला अशा आहे की त्यांनी सांगितलं नाही आणि बऱ्याचशा महिला अशा असणार आहे की ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, सरकारी नोकरी आहे आणि बऱ्याचशा महिलांचं उत्पन्न जास्त असणार आहे आणि बऱ्याचशा महिला हा गव्हर्नमेंट जॉबवर सुद्धा असणार आहे. अशा सर्व महिला सापडल्या गेल्या आहे. तर महिला बाल विकास मंडळाने हे 1,80,000 महिलांचे अर्ज रद्द करण्याची इथे घोषणा केलेली आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये 1,80,000 महिला अपात्र झाल्या तर कोणत्या जिल्ह्यात हे पैसे येणार? आता नाशिकच्या 1,80,000 महिला तुमचं नाव आहे का हे तुम्हाला बघावं लागेल, कारण की सगळ्यात महत्त्वाची बातमी अशी आहे की पुणे जिल्ह्यात 71,000 महिला बाहेर निघाल्या. तर असं कोणतं कारण होतं की त्या महिलांना बाहेर काढण्यात आलं? तर साधं आणि सिंपल कारण असणार आहे. तर पुणे जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा अशा महिला सापडल्या की ज्यांच्या घरी फोर व्हीलर गाडी असणार आहे, चारचाकी वाहन असणार आहे. तर अशा बऱ्याचशा महिला तिथं सापडून आलेल्या आहे. तर ते वाहन कमर्शियल वाहन असू द्या किंवा घरगुती वाहन असू द्या, तर ते वाहन इथे फोर व्हीलर गाडी असेल तर ते चालणार नाही. त्या 71,000 महिलांना ज्या असणार आहे त्यांना ज्या फोर व्हीलर गाडी किंवा चारचाकी वाहनाच्या कारणास्तव त्यांना बाहेर काढण्यात आलेला आहे. आता बघा कोणते जिल्हे असणार आहे आणि तुम्हाला हप्ता मिळवण्यासाठी काय चूक करायची नाही आहे ते देखील सांगतो. तर बघा, 6 प्रशासकीय विभाग असणार आहे. त्या विभागापैकी जसं की अमरावती, पुणे, नाशिक, नागपूर, कोकण, छत्रपती संभाजीनगर विभाग, तर या प्रत्येक विभागामधून एक एक जिल्हा निवडण्यात आलेला आहे. जसं की बघा, जे पुणे विभाग असणार आहे त्या विभागापैकी सातारा जिल्ह्याला पहिलं स्थान, पहिलं प्राधान्य इथे देण्यात आलेलं आहे. तर त्यापैकी बाकीचे जे विभाग असणार आहे जसं की कोल्हापूर, सोलापूर, सांगली, पुणे, तर यांना इथे थोडासा टाइम लागणार आहे, इथे वेट करावा लागणार आहे. तर या सर्व जिल्ह्यांमध्ये 1-2 दिवस लेट होऊ शकतो, पण सातारा जिल्ह्यामध्ये कोणत्याही क्षणी पैसे येणार आहे. पण एक चूक करायची नाही, तर कोणती चूक करायची नाही तर व्हिडिओमध्ये पुढे सांग. तर मोस्ट हायलाइटेड आणि मोठा विभाग हा नाशिक विभाग असणार आहे. तर बघा, नाशिकमध्ये जसं की धुळे जिल्हा असणार आहे, नंदुरबार आणि जळगाव. तर जळगाव या जिल्ह्यामध्ये सगळ्यात आधी पैसे वाटपाची सुरुवात होणार आहे. तर कोणत्या क्षणी तुम्हाला SMS येऊ शकतो. त्यानंतर बघा धुळे आणि नंदुरबार, तर नंदुरबार आणि धुळे यांना 2-3 दिवस इथे लेट होऊ शकतो, इथे वाट पाहावं लागणार आहे तुम्हाला. त्यानंतर पुढचा विभाग असणार आहे नागपूर विभाग. नागपूरमध्ये हे 6 जिल्हे येतात, जसं की नागपूर, वर्धा, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर. तर चंद्रपूर जिल्ह्याला इथे प्राधान्य देण्यात आलेलं आहे. तर चंद्रपूर जिल्ह्यात केव्हाही SMS येऊ शकतो. त्यानंतर बघा जे नागपूर, वर्धा, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, तर यांना थोडासा वेट होऊ शकतो, इथे 2-3 दिवस त्यांना टाइम लागू शकतो. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये तुम्हाला केव्हाही SMS येऊ शकतो. तर फक्त एक चूक तुम्हाला करायची नाही, तर पुढे व्हिडिओमध्ये सांगतो. तर त्यानंतर बघा कोकण विभाग. तर कोकण विभागामध्ये 7 जिल्हे येतात, जसं की मुंबई शहर जिल्हा, ठाणे जिल्हा, पालघर जिल्हा, सिंधुदुर्ग जिल्हा, रायगड जिल्हा, रत्नागिरी जिल्हा. तर या सर्व जिल्ह्यांमधून रायगड जिल्हा जो असणार आहे, तर रायगड जिल्ह्याला इथं पहिलं प्राधान्य देण्यात आलेलं आहे. तर रातभर इथं प्रोसेस सुरू राहणार आहे. तर तुम्हाला कोणत्याही क्षणी रायगड जिल्ह्यातील असाल तर SMS येणार आहे. तर उर्वरित जे कोकण जिल्ह्यामध्ये बाकीचे जे जिल्हे असणार आहे, तर त्यापैकी फक्त रायगड जिल्ह्याला इथं प्राधान्य देण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा असणार आहे छत्रपती संभाजीनगर. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये येतोय बघा परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, जालना आणि धाराशिव. तर या सर्व जिल्ह्यांपैकी फक्त धाराशिव या जिल्ह्यांना पहिलं प्राधान्य देण्यात आलेलं आहे. बाकीच्या उर्वरित 7 जिल्ह्यांनी तर वाट पाहावी लागणार आहे. तर आता कोणती चूक करायची नाही माता बहिणींनी की ज्यांनी हप्ता बंद होऊ शकतो. आता पहा, सगळ्यात मोठी चूक जे महिलांकडून झाली, जे लाडक्या बहिणींकडून झाली आणि कॉमन चूक असणार आहे ते आधार लिंकिंग असणार आहे की बऱ्याचशा महिलांकडे हे आधार कार्ड नसेल, तर आधार कार्ड नसेल तर तुम्हाला आधार कार्ड काढून घ्यावं लागेल आणि कदाचित तुमचं आधार कार्ड हे बँकेला लिंक आहे का हे तुम्हाला माहिती असणे गरजेचे असणार आहे आणि लिंक करावं लागणार आहे. आणि सोबतच जे तुमच्या आधार कार्डवर नाव असेल तेच नाव तुमच्या बँक पासबुकवर बी असायला पाहिजे. जसं की तुमचं काही स्पेलिंग मिस्टेक नसायला पाहिजे, काही अक्षर मिस्टेक नसायला पाहिजे, एखादं अक्षर कमी जास्त नसायला पाहिजे, सारखंच नाव ह्या आधार कार्डवरती आणि बँक पासबुक ह्या दोन्ही कार्डावरती असायला पाहिजे. कारण की अशी जर तुमची प्रॉब्लेम असेल तर असं कदाचित इथं चालणार नाही आणि तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो. नाव हे तुम्हाला चेंज करून घ्यावं लागणार आहे, नाव व्यवस्थित करून घ्यावं लागणार आहे, तर आणि तरच तुम्हाला हे पैसे येणार, अन्यथा तुम्हाला एक रुपया सुद्धा येणार नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला चेक करायचं म्हणजे की तुमचं राशन कार्ड असेल तर त्याची तुम्ही eKYC केली आहे का, तर ती एकदा तुम्हाला चेक करायची आहे. आणि एक पुढचा नियम जसा की नवीन निघाला आहे, तर बघा जसं दरवर्षी तुम्हाला ही eKYC करणं अनिवार्य असणार आहे. तर जून आणि जुलैच्या महिन्याच्या दरम्यान तुम्हाला ही KYC करावं लागणार आहे दरवर्षी. असे जे eKYC करण्याचे आदेश आहे हे सरकारतर्फे देण्यात आलेले आहे. कारण की तुम्ही जर पात्र लाभार्थी असाल किंवा इतरही पात्रही नसेल तरी तुम्हाला हे eKYC बंधनकारक असणार आहे. तर ही KYC दरवर्षी जून ते जुलै या दरम्यान तुम्हाला KYC करावं लागणार आहे. तर त्यानंतर तुम्हाला हप्ता मिळण्याची इथे कुठली प्रॉब्लेम होणार नाही. तर अशा प्रकारे आजची माहिती होती मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, मित्राला मैत्रिणीला शेअर करायला विसरू नका आणि असेच कामाचे व्हिडिओ बघण्यासाठी डेली अपडेट 9734 या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवणे गरजेचे असणार आहे.
तरच तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू आणि नवीन नवीन नोटिफिकेशन अशीच येत राहील. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.